आपण सगळ्यात पहिले ना आजच्या अँकरिंग यांना जोरदार टाळ्या वाजवूया, कारण एवढा कार्यक्रम खेळवून ठेवणं, त्याच्यामध्ये एक विनोदाची झालर ठेवणं हे अतिशय अवघड असं काम आहे. मी त्यांना मागच्याला पण तेच होते मला वाटतं. रावसाहेब, लास्ट टाइम जो हुआ था तो सावी थे. ओके. <laughs> वा वा. मित्रांनो, कसं आहे की आपल्या भारतामध्ये एक अशी एक धारणा आहे की जे काही करायचं ते गव्हर्नमेंटने करायचं. कोणीही बघा तुम्ही, आपली अशी एक चुकीची मानसिक अवस्था आहे की आपण सतत गव्हर्नमेंटकडे बोटं दाखवत असतो, सतत प्रशासनाकडे बोटं दाखवत असतो. परंतु आजचा जो कार्यक्रम आहे आणि एकंदरीतच धुळे पळासनेर प्रायव्हेट लिमिटेड टोलचं जेवढं काही कार्य आहे ते बघा, मेडिकल फील्ड असेल, आता राव साहेबांनी सांगितलं की आता यावेळेस शैक्षणिक याच्यावर ते भर देणार आहेत. मागच्या वेळेला पण मला वाटतं वह्या आणि पुस्तकं वाटप वगैरे केले, तुम्ही वाचून दाखवलं आता. त्याच्यामुळे अतिशय आनंदाची बात आहे, मला एक अतिशय समाधान आहे की या एक सोशल रिस्पॉन्सिबिलिटी इतक्या मोठ्या स्तरावर आपल्यातर्फे केली जात आहे. मी मागच्या वेळेला पण एक म्हटलं होतं की एक कविता आहे की देण्या
सामोरं जावं लागतं. त्यामुळे राव यांना देखील इथल्या आजूबाजूच्या परिस्थितीला वेळोवेळी सामोरं जावं लागलं, पण त्याही परिस्थितीतून त्यांनी मार्ग काढून इथे चांगले विकासाची कामं घडवून आणली, हे प्रकर्षाने जाणवतं. नाही तर साहेब, टोल नाक्यावरती म्हणजे मी त्याचा शेजारी आहे आणि त्यांचा निंदक पण आहे. त्याच्यामुळे निंदकाचं घर असं शेजारी, तसं मी नेहमी बघायचो की रोज काही ना काही हाणा माऱ्या भानगड्या ह्या चालू असायच्या आणि विशेषतः टोल न भरता कसा जाता येईल यासाठी इच्छुक असणाऱ्यांच्याच जास्त भानगडी असायच्या. त्याचबरोबर दारू पिऊन रात्रीच्या वेळी येणाऱ्या